नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण द्राक्षाची एक खास रेसिपी बघणार आहोत. आपण बाजारातनं द्राक्ष आणली आणि ती जर आंबट निघाली तर आपल्याला प्रश्न पडतो की आता या द्राक्षांचं करायचं तरी काय. पण आजची रेसिपी तुम्ही जर बघितली तर तुम्ही अगदी मुद्दामहून आंबट द्राक्ष बाजारातनं आणाल, इतकी ही टेस्टी रेसिपी आहे. यासाठी मी एक किलो द्राक्ष घेतलेली आहेत. आंबट बघूनच घ्यायची, आंबट असली तर ती रेसिपी चटपटीत आणि टेस्टी अशी होते. आता ही द्राक्ष अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. नळाखाली धरून चार पाच पाण्याने धुतली तर चांगलंच. मी पाणी घालून त्यात मीठ टाकून ठेवलं आहे अर्धा तास आणि त्यानंतर ती स्वच्छ धुवून घेणार आहे. जर तुम्हाला छोटी छोटी गोल गोल द्राक्ष मिळाली तर ती आणा. मला गोल द्राक्ष मिळाली नाही, ही लांबट आहेत. आता हे मीठ टाकून घेतलं आहे. अर्धा तास ठेवून आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. द्राक्षांवर खूप कीटकनाशकं फवारलेली असतात, म्हणून आपल्याला पाणी टाकून थोडा वेळ ठेवायचं आहे. मीठही टाकलं आहे. त्यानंतर ती स्वच्छ निघतात. त्यावरची सगळी जी कीटकनाशकं पावडर काय असेल ते सगळं निघून जातं आणि द्राक्ष चांगली स्वच्छ निघतात. आता ही स्वच्छ धुवून झालेली आहेत. त्यानंतर आपण एक एक द्राक्ष असं सुटं करून घ्यायचं आहे. सगळी द्राक्ष काढून घ्यायची आहेत एका भांड्यात अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपण ही दोन तीन बॅचेसमध्ये अशी मिक्सरमधनं काढणार आहोत. पाणी अजिबात घालायचं नाही आहे वाटताना, सगळी एकदम मावणार नाहीत म्हणून आपण दोन तीन वेळा अशी ती करून घेणार आहोत. तुम्ही जर Vividha Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि मला कॉमेंट करून कळवा रेसिपी कशी झाली ते. आता ही आंबट द्राक्षांची रेसिपी आहे. पुढे मी गोड द्राक्षांची देखील रेसिपी दाखवीन एका व्हिडिओमध्ये. आता ही काही द्राक्ष आपण ठेवली आहेत ती कापून घेत आहोत. जर छोटी गोल द्राक्ष असतील तर कापायची गरज नाही, आपली लांबट आहेत म्हणून कापली आहेत. एक थोडी द्राक्ष आहेत ही, जास्तीत जास्त म्हणजे एक नव्वद टक्के द्राक्ष आपण वाटूनच घेतली आहेत. आता फोडणीसाठी तेल घालायचं आहे. तूप घातलं तरीही चालेल. ही रेसिपी अगदी चार पाच महिने तरी सहज टिकते. आता तेलात अर्धा चमचा बडीशोप आणि अर्धा चमचा कलौंजी टाकलेली आहे. कलौंजी ऑप्शनल आहे, घरात नसेल तर नाही टाकली तरीही चालेल. दोन तमालपत्राची पानं टाकली आहेत आणि एक टेबलस्पून किसलेलं आलं घातलेलं आहे. हे सगळं चांगलं तेल तापल्यानंतर आपण त्यावर घातलेलं आहे. जिरे मोहरी घातली नाही आहेत, नेहमीप्रमाणे फोडणी केलेली नाही आहे. सुरुवातीला आपण बडीशोप टाकली, नंतर कलौंजी, तमालपत्र आणि आलं. आता ही जी काही द्राक्ष आपण कापून ठेवली आहेत ती त्यावर घालून घ्यायची आहेत आणि परतवायचं आहे चांगलं.
छान परतवायचं आहे. त्यानंतर आपण त्यात काही मसाले घालणार आहोत. हे बघा, रंग थोडा बदलला आहे आता परतवल्यानंतर. एक टेबलस्पून तिखट घातलेलं आहे, अर्धा टेबलस्पून हळद आहे, त्यानंतर ही धनेपूड आहे एक टेबलस्पून. सगळं चांगलं मिक्स करायचं आहे. चांगलं तेलावर परतवलं गेलं पाहिजे, तिखट हळदसुद्धा. त्यानंतर हे काळं मीठ आहे, हे घालून परतवायचं आहे. आता हे चांगलं परतवून झाल्यानंतर आपण जी द्राक्ष वाटून ठेवलेली आहेत ती घालायची आहेत. अशा प्रकारे द्राक्षाचा रस इतक्या प्रमाणात झालेला आहे, अजिबात पाणी घातलेलं नाही आहे वाटताना. आता हे चांगलं हलवून मिक्स करायचं आहे आणि उकळू द्यायचं आहे. एक चार पाच मिनिट हे उकळू द्यायचं आहे मीडियम फ्लेमवर किंवा मोठ्या गॅसवर उकळवलं तरीही चालेल, पण हलवत राहायचं मध्ये मध्ये. नंतर त्याचा रंग बदलतो उकळल्यानंतर चांगला. हे बघा, आत्ताच बदलायला सुरुवात झालेली आहे रंग. हा पदार्थ चार पाच महिने राहू शकतो असं जरी मी सांगितलं असलं तरीही तो तेवढे दिवस राहत नाही, कारण तो इतका टेस्टी होतो. पोळीबरोबर, फुलक्याबरोबर किंवा ब्रेडला लावूनसुद्धा खाता येतो आणि तो सगळ्यांना इतका आवडतो, त्यामुळे तो राहत नाही. हे बघा, आता साधारण असा रंग आला आणि इतपत ते उकळलं की आपण त्यात पाऊण वाटी गूळ आणि पाऊण वाटी साखर घालणार आहोत. तुम्ही हवं तर नुसता गूळ घाला किंवा नुसती साखर घाला तरीही चालेल. मी दोन्ही अर्ध अर्ध घातलं आहे. आणि याचं प्रमाण आपली द्राक्ष कितपत आंबट आहेत यावर आपण ठरवायचं आहे. आता हे एकूण दीड वाटी झालेलं आहे, पाऊण वाटी गूळ आणि पाऊण वाटी साखर एक किलो द्राक्षांना. हलवून चांगला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे, वितळवून घ्यायचा आहे आणि नंतर परत चांगलं उकळू द्यायचं आहे. त्यानंतर आपण काही पदार्थ यात घालणार आहोत ज्यामुळे त्याचा चटपटीतपणा आणखी वाढणार आहे. हे बघा, आता गूळ वितळला आहे बऱ्यापैकी. परत चांगलं उकळू द्यायचं आहे. गूळ साखर टाकल्यानंतर परत एक चार ते पाच मिनिट चांगलं ते उकळू द्यायचं आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. आणि खूप गॅस मोठा केला तर त्याचे थेंब उडतात, अंगावर उडू शकतात आणि ते जास्त गरम असतं, म्हणून अगदी फुल गॅस न करता मीडियम फ्लेम किंवा मीडियम टू हायमध्ये ठेवलं तरीही चालेल, पण लक्ष ठेवायचं आहे.
हे बघा, रंग किती छान आला आहे त्याला. आता हे घट्ट होत चाललं आहे आणि हे आपण गॅस बंद केल्यानंतरसुद्धा थंड होईपर्यंत ते आणखी घट्ट होणार आहे, त्यामुळे त्या अंदाजाने आपण गॅस आधी बंद करायचा आहे. अगदी घट्ट होईपर्यंत परतवायचं नाही आहे. हे बघा, कापलेली द्राक्षंसुद्धा छान आता शिजली आहेत त्याच्यात. ही द्राक्ष नंतर खूप छान लागतात. त्यात आपण आता हे चाट मसाला आहे हा आपल्या अंदाजाने टाकायचा आहे आणि ही काळ्या मिऱ्याची पूड आहे, मिरपूड, दोन्ही टाकलं आहे, त्यामुळे थोडा तिखटपणा आणखी येईल आणि चाट मसाल्याने चटपटीत टेस्ट येईल म्हणून टाकला आहे. आता ऑलमोस्ट होत आलेली आहे आपली ही रेसिपी. हे बघा, हलवल्यानंतर लक्षात येईल आता कितपत घट्ट झाली आहे ती. आता सगळे पदार्थ टाकून झालेले आहेत. या चमच्याने असं वरनं उचलून दाखवते. हे बघा, इतपत झाली की आपण गॅस बंद करणार आहोत आणि थंड करायला ठेवणार आहोत खाली. हे बघा, थंड झाल्यानंतर आणखी घट्ट झाली आहे ती. आता ही आपण एका बरणीत भरायची आहे, एअरटाईट बरणीत भरायची आहे. अशा प्रकारे झाकण आहे हे एअरटाईट, किंवा साधी बरणी असली आणि झाकण चांगलं घट्ट लागणार असलं तरीही चालेल, परंतु घट्ट झाकणाच्या बरणीत ठेवायची, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडत नाही, कारण फ्रीजमध्ये ठेवलं की ते आणखी घट्ट होईल. हे बघा, वाटीत घेऊन दाखवते तुम्हाला, कन्सिस्टन्सी त्याची अशी आहे पूर्ण थंड झाल्यानंतर, आणि अतिशय टेस्टी झालेली आहे.